Vajjar Melghat विधानसभा क्षेत्रात येणारं निराधारांचं माहेरच म्हणावं लागेल. या ठिकाणी या ठिकाणचे असणारे संचालक शंकरबाबा पापळकर येईले केंद्र सरकारच्या वतीनं देण्यात येणारा पद्मश्री पुरस्कार नुकताच जाहीर झाला. निराधार गतिमंद झालेल्या पोराचे कैवारी असणारे शंकरबाबा एक वैराग्य मूर्तीच. झोपडी वजा आपल्या या आश्रमात बाबाईनं बाबांना आतापर्यंत लय लेकरेल थारा दिला. कित्येक लेकरेल नोकऱ्या आणि कित्येक लेकरेचे लग्न करून बाबानं समाजसेवेचा एक वसाच उचलला आहे. अशा वज्जर ठिकाणी काल मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यानं सदिच्छा भेट देऊन बाबाले पद्मश्रीबद्दल शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे मेळघाट विधानसभा क्षेत्रातलं निराधारायचं असणार हे पंढरपूरच. यावेळेस बाबानं खास चर्चा आमदार राजकुमार पटेल भैयासोबत केली. काल याच विषयावर कांडली गावात विकास कामं करायसाठी आले असता राजकुमार पटेल भैयासोबत मी काही खास चर्चा केली, तुम्ही ते ऐका. विशेष म्हणजे राजकुमार पटेल भैया, मला असं माहीत झालं की पद्मश्री पुरस्कार घ्यायच्या वेळेस शंकरबाबा पापळकर याच्यासोबत राहतील. विचारू भैयालेच काय म्हणणं आहे भैयाचं तर.
तर माझ्यासोबत मेळघाटचे लोकप्रिय आमदार राजकुमार पटेल आहेत. भैया, आपल्या तालुक्याचं वैभव असणारे आणि एक श्रेष्ठ झालेले शंकरबाबांना आता नुकताच भेटला पद्मश्री पुरस्कार. माहीत असं झालं की सकून भैया बाबाची भेट घ्यायसाठी गेले होते, काय विषयावर चर्चा झाली?
आता पहिली गोष्ट म्हणजे अं, शंकरबाबा पापळकरचे जे आश्रम आहे ते मेळघाट विधानसभा क्षेत्रात आहे आणि मेळघाट विधानसभा क्षेत्रातला एक मूकबधीर आणि अं, हा निराधार अं, जे मुला मुली आहे, एवढा मोठा काम तो करत आहे. खरं पाहिलंय ना तर आपण आपली आई बाबाची सेवा करू शकत नाही तेवढा सेवा तो करून राहिला. सदिच्छा मी त्याला भेटायला गेलो, त्याच्या स्वागत सारशीरपणे सत्कार केला आणि त्यांना म- केंद्र सरकारने जे पद्मश्री पुरस्कार जाहीर केलेला आहे त्यानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गेलो होतो. आणि अ, मेळघाटमधला एक अ, शंकरबाबा पापळकर सारख्या माणसाला एक सन्मान भेटत आहे, हा मेळघाटचा सन्मान आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस मी त्यांच्याजवळ बसलो त्यांनी मला हे सांगितलं की तुम्ही मूकबधीर किंवा अपंग असो, निराधार असो, त्या विद्यार्थ्यांना, त्या मुला मुलींना तुम्ही अठरा वर्षाच्या वयानंतर ठेवू शकत नाही, त्यांना सोडा लागते. बाबा म्हणे, बाबा म्हटलं की मग मी यांना कुठे सोडू म्हणे, कायद्याने कायद्याने त्यांच्यावर एफ आर होऊ शकतात, पण त्याचं फक्त एकच म्हणणं आहे की बा हे जे मुलं मुली आहे अठरा वर्षापेक्षा जास्त झालेले आहे, यांना मी सोडू शकत नाही, यांना मी कुठे सोडावा. तरी त्यांची एक विनंती आहे की त्यांना आता तेरा तारखेला मला वाटते मोदी साहेबांनी दिल्लीमध्ये बोलवलेलं आहे आणि त्यांचा एकच आग्रह आहे की बा कुठेतरी तुम्ही कायदा करा आणि यांना मरेपर्यंत मरेपर्यंत यांना हा, म्हणजे असा आश्रमशाळेत किंवा हे संस्थेत, मूकबधीर संस्थेत यांना ठेवायची परवानगी द्या, असं त्याचा एक म्हणणं होता.
पुनर्वसन.
आणि तिसरी गोष्ट त्यांनी मला स्वतःहून मला सांगितलं की बा मला तेरा तारखेला बोलावलेले आहे, बहुतेक तेरा तारीख कन्फर्म होईल. तेरा तारखेला तुम्ही माझ्यासोबत, तुम्ही आणि रिचा बागला जे आपले माजी जिल्हाधिकारी होते, तुम्ही दोघं माझ्यासोबत चला असे त्यांनी विनंती केलेली आहे.
माजी जिल्हाधिकारी.
योगायोग माझे पूर्ण पूर्ण प्रयत्न आहे, एवढा मोठा तो काम करत आहे आणि आपण त्यांच्यासोबत गेला पाहिजे आणि आपल्याकडून जे मदत होते ते करायला पाहिजे.
म्हणजे पुनर्वसन होणं महत्वाचं आहे अठरा वर्षानंतर त्या लेकराचं.
बिलकुल बिलकुल झालंच पाहिजे ना. मला हे सांगा, त्यांना आता ठीक आहे, तुम कायद्यानुसार आपण अठराशे वर झाल्यानंतर त्यांना तिथे ठेवू शकत नाही, पण त्यांना कुठे सोडायचं? त्याचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे ना. आई नाही, बाप नाही, कोणी नातेवाईक नाही, कुठे सोडायचं त्यांना? त्यांचंही म्हणणं बरोबर आहे, यांचे पुनर्वसन झालं पाहिजे आणि यांना मरेपर्यंत त्या आश्रम शाळेत ठेवायला पाहिजे, अशी त्याची मागणी आहे.